36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर तालुक्यातील जामगाव शिवारातील गट क्रमांक 26 मधील शेतकरी अशोक रामचंद्र रोडगे यांच्या बैलाच्या अंगावर वीज पडून बैल ठार झाल्याची घटना दिनांक 17 मे रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली आहे. गंगापूर तालुक्यात अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावत शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही ठिकाणी झाडे पडली आहेत तर काही ठिकाणी छतावरचे पत्रे उडून गेले. यावेळी झालेले नुकसान भरपाई मिळावी म्हणून शेतकऱ्यांकडून अशी मागणी होते. तालुक्यात अनेक ठिकाणी अशा घटना घडतात. नुकतेच छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक घेत अधिकाऱ्यांना पंचनामे करून सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्याची माहिती दिली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.